akola जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सोयाबीन पिकांवर बुरशीजन्य रोग आल्याने मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे, असा आरोप स्थानिक शेतकऱ्यांनी केला आहे. तर या पार्श्वभूमीवर नुकसानग्रस्त शेतीचे तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना भरीव आर्थिक मदत देण्यात यावी, या मागणीसाठी आझाद फाउंडेशनच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पुंगी बजाव आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात तालुक्यातील विविध भागातील शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आंदोलनादरम्यान शेतकऱ्यांनी पुंगी वाजवत आपला रोष व्यक्त केला आणि शासनाच्या उदासीन धोरणाचा निषेध नोंदवला. आझाद फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी प्रशासनाकडे मागणी केली की त्वरित शासकीय पथक पाठवून नुकसानग्रस्त शेतीचे पंचनामे करण्यात यावेत आणि शेतकऱ्यांना न्याय मिळावा.
akola जिल्ह्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती ही अतिशय मरणासन्न अवस्थेत झालेली आहे. आमच्या बापावर एका एका आसमानी संकट येऊ राहिले, दुसऱ्या एका सुलतानी संकट येऊ राहिले आणि त्याच्यात हे बुरशीजन्य रोगामुळे आमच्या सोयाबीन सडू राहिले. म्हणजे आमच्या मायबापाने जगाव की मराव, सरकार याचे पंचनामे करायला तयार नाही. हे तर बुरशीनच मेलं ना, आम्ही काय स्वतःच्या हाताने नाही मेलं. मारलं एकीकडे पाणी सतत चालू आहे त्याच्यामुळे मेलं आणि याचे पंचनामे होऊन नाही राहिले. शासनाच्या नियमात आम्ही बसत नाही. आमचं पूर्ण शेत सडू राहिलं. आमच्या मायबापाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की बा आमच्या शेतकऱ्याचे पंचनामे करून त्याला श- सरसकट भरीव मदत द्या. एवढ्यासाठी आम्ही आज रोजी जिल्हाधिकारी कार्यालयापुढे पुंगी बचाव आंदोलनाच्या माध्यमातून याची व्यथा मांडत आहोत शेतकऱ्याची. आज रोजी akola जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची परिस्थिती हे अतिशय बिकट झालेली आहे. कारण एकीकडे आसमानी संकट, दुसरीकडे सुलतानी संकट आणि हा नव्याने आमच्या बोकांडी आलेला जीव हे बुरशीजन्य आजारामुळे अशा अवस्थेत, ज्या अवस्थेत सोयाबीन आहे त्याच अवस्थेत डायरेक्ट सडू राहिलं. शेतकऱ्यांना म्हणजे निसर्गही जगून नाही देऊ राहिला. आमच्या मायबापाची परिस्थिती अशी झाली आहे की आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. शासनाने याचे पंचनामे करून भरीव मदत द्या असंच आमची शेतकरी पुत्रांची मागणी आहे आणि त्यासाठी आज रोजी पुंगी बचाव आंदोलन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयापुढे करत आहोत.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.